सेमी या मैदानाचा 2 ऐका. प्रज्योत माने खेड यांच्या शुभ हस्ते सेमी 2. सेमी फायनल 2 तास क्रमांक 1. श्रीराम वरदाई प्रसन्न अभिजित शेठ कदम गड क्रमांक 12 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 2. जन्नीदेवी प्रसन्न नांदगाव गड क्रमांक 7 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 3. रानवडे पाटील पोकळे पाटील मामाबाचे जुगलबंदी नरे आंबेगाव 5 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 4. गजरात प्रतिष्ठान नरे सोन्याडावर सोनगाव 13 मधली विजय गाडी आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 5. काळूबाई प्रसन्न राजू सुरेंद्र थोपटे खानापूर 15 मधली विजय गाडी. हा या मैदानाचा सेमी 2 2 पुन्हा एकदा ऐका. छोट्यावर कोलाकर स्टेज पशिया. सेमी 2 पुन्हा एकदा ऐका. श्रीराम वर्धे प्रसन्न अभिजित शेठ कदम 2ला जन्नीदेवी प्रसन्न नांदगाव 3ला रानवडे पोकळे पाटील मामाचे जुगलबंदी नरे आंबेगाव 4ला गजरात प्रतिष्ठान नरे सोन्यावर सोनगाव आणि 5ला काळूबाई प्रसन्न राजू सुरेंद्र थोपटे खानापूर. हा या मैदानाचा सेमी 2 बंटी.